दुसरा विचार करा की घरातले लेडीज लोक कसे काम करत असाल. म्हणजे मी तर घरातले लेडीज लोक सोडून द्या, मी तर पनूचा विचार करतो, ती बिचारी किती काम करते. सकाळी डब्बा बनवणं, नक्षा मागे लागणं, सर्व काही गोष्टी करणं, भांडे घासणं, जेवण करणं, सर्व काही गोष्टी, कपडे धुणं. मी आता थोडेसे भांडे घासले, माझी कंबर दुखायला लागली यार. कोणाची तब्येत ठीक नाही आहे, ती झोपली आहे, ती आराम करू द्या. तर आज हे सर्व काम मला करावं लागणार आहे, तर मी करून घेतो पटापटा. हां, आणि आपली गाडीची डिलिव्हरी कधी घेतोय मी आज लवकरच अपडेट देतोय. दक्ष बरं कसं पडलं बेडवर ना. चल लवकर ये बाबा, नक्कर लवकर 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 बाबा, नक्कर लवकर. अरे लगेच उठतो सांगितलं तर. आणि आजपासून एक्झाम आहे, ओके? पेपर व्यवस्थित लिहायचं, लक्ष द्यायचं, ठीक आहे? Best of luck, best of luck, ठीक आहे? पण चल. Hello, good morning, bye. Hello, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवं. टाइम झाला 8 वाजून 10 मिनिटं झालेत आणि मी जस्ट आता निघालो आहे. शनिवारी ऑफिसला गेलो तो, घरी आलो तो, रविवारी सुट्टी होती, सोमवारी सुद्धा ऑफिसला गेलो नव्हतो मी. आज मंगळवार आहे, आज जातोय मी ऑफिसला फायनली. आज बऱ्यापैकी ठीक आहे, पण ठीक आहे, चाललो आहे आज ऑफिसमध्ये. आता मी ब्रिजवर उभा आहे. इथे विरार लोकल येईल, इथे बोरिवली लोकल येईल, इथे गोरेगाव लोकल येईल. तिघांपैकी जी पहिली येईल ती लोकल पकडून जाणार आहे मी. कारण की कधी कधी काय होतं, इथे उतरतो आपण, पण इथे लोकल येत नाही, तिकडची लोकल येते, तर मग ते धावपळ होतं. म्हणून जोपर्यंत पहिली लोकलची येत नाही तोपर्यंत मी जाणार नाही आहे. तर त्या लोकलची वाट बघू आपण पहिला. तर ही येते, ही आली लोकल, बोरिवली लोकल. हीच लोकल पकडू आता आपण. आता त्या लोकांना गर्दी असते म्हणून चढायला कंटाळा येतो, पण तरी पण ठीक आहे, चालूच जाईल. आपलं 2 स्टेशन जायचं फक्त. 7 वाजून 45 मिनिट झाले आणि मी आज या टायमाला पोचलो अंधेरीला. विचार करा, म्हणजे आज मी ऑफिसमधून निघालो 7:15ला निघालो, 7:27ची लोकल पकडली आणि आता अंधेरीला येऊन बसलोय. बसलोय, चालतोय आता. आणि अजूनपर्यंत माझी 5 ते 8 मिनिटावर माझी लोकशक्ती एक्सप्रेस येईल. आता मी जातोय 8 ते 9 नंबरवर. आता डायरेक्ट रिक्षाच पकडलाय मी. आता टाईम झालाय 9:30 वाजलेत. पनू पण झोपली ऑलरेडी, तर म्हणून पनू बोलतो रिक्षानेच येतो आज. मला रिक्षा पकडलाय, रिक्षाने जातोय मी आता घरी. रिक्षामधून तर उतरलोय मी, आता अंडी घ्यायला जातोय घरी. चण्याची भाजी गेला, म्हटलं अंडी खाऊयात, तर भेटतील तर बरं. इकडे अंडी दुकानात आहेत, अंडी आहेत. बे कसं आहे अंडा? 80 किती डझन दे ना.
एक डझन अंडी घेतोय, 80 रुपयाची 12 अंडी आहेत, ते घेतो पहिला तर. हे बघा, इकडे आपली जी बाईक होती AS 150, ती आता नाही आहे, ती गेलं आहे सुमेत घेऊन गेलं ती प्रॉपर सर्व्हिसिंगसाठी. ठीक आहे, डोक्यावर तुम्हाला टेन्शन घेऊन निघून गेलं आहे, ती प्रॉपर सर्व्हिस होणार आहेत. आणि आणखी आपली 220 पल्सर जी आहे दांडीला, ती जाऊनसुद्धा मला घेऊन यायची आहे लवकरात लवकर, तिलासुद्धा सर्व्हिस करायचं आहे. पूर्ण बाईकचा लाईनअप मला करायचं आहे एकत्रच. किती बाईक होतील काय होतील ते तुम्ही बघत राहत, मजा येणार फुल. सर्व बाईक एकत्र लाईनमध्ये लावेल तेव्हा मी. कसं होता पेपर आजचा?
3च मार्क्स.
3च मार्क गेले. कितीपैकी पेपर किती मार्क्स होता?
माहित नाही.
मग 3 मार्क गेले आणि बाकीचे लिहिले व्यवस्थित. आणि दरवाजा लावतो बघ. बाकीचे लिहिले व्यवस्थित. चल काय नाही, हाय फाय, गुड बॉय. मार्क्सचे केली स्टडी तू? हा स्टडी केली, काय केलं दाखव. काय केलं ते स्टडी लक्षण आहे केली की नाही? दाखव काय केलं नक्षूने. स्टडी काय केलं ते आपण बघून घेऊया. थांबा. हो, अशी पेंटिंग करायची आहेत. वा छान छान. तू केलं सर्व? Good boy. हात नको लावू, हात नको लावू, हात नको लावू. जेवला तू? ठीक आहे. बोल, काय बोलतोय? काय बोलायचंय
तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
तुला? काय बोलायचं आहे का? मस्त इकडे अंडा फ्राय करतो मी. आणि इथे बाजूला काय भात आहे, सॉरी, आणि ह्यामध्ये काय चण्याची भाजी आहे. वा मस्त एकदम जेवण आहे. पणाच्या हातात धुतात तर नक्ष बघा मसाज करतो आईला. नक्ष ना, नक्ष आईला मसाज करतो ना पायाला, कर. Good boy. मस्त जेवलो मी, जेवून झालं आहे. आणि आता थोडेसे भांडे आहेत, एक दोन ताट आहेत, हा तवा आहे, ते पटकन घासून घेतो, कारण कोणाची तब्येत ठीक नाही आहे, ती झोपली आहे, ती आराम करू द्या. तर आज हे सर्व काम मला करावं लागणार आहे, तर मी करून घेतो पटापटा. पाण्याचा हंडा पण उचलून खाली ठेवायला पहिल्यांदा. अरे बाप रे बाप. एक झालं, एक भांडे, एक कुकर, दोन प्लेट आहेत, दोन प्लेट आहेत आणि जास्त काय नाही, एवढेच आहेत. एक कुकर, एक दोन प्लेट आहेत, बस तेवढेच आहेत. तेवढे पण घासून घ्यायचं. आणि एक हा उलथन एक घासण्याचा, तो पण हा पण घासून घेऊयात. आणि हा तवा एक, जो ज्याच्यावर मी आता अंडा फ्राय केला तो हा एक तवा, तो पण घासून घेऊयात आपण. हे डस्टबिनमध्ये टाकायचं आहे थोडंसं भात आणि अंड्याचं जे कवर होतं वरचं ते, जे यामध्ये आता भात काढलं होतं आपण, हे भात कुकरमधून ते झाकून ठेवण्यासाठी हे ठेवावं लागतं व्यवस्थित. हा पाण्याने धुवून घेतो पहिला तर भांडे पहिला व्यवस्थित, मग नंतर त्याला साबण वगैरे लावते मला.
विम बार. तिकडे तू कुठे? वा वा, एकदम चकाचक झालंय बघा. हे बघा, एकदम क्लीन, चकाचक. दुसरा, तिसरा, तिसरा नाही, तिसरा नाही, चौथा. नाही नाही नाही, हे थोडं क्लीन नाही झालं, हे घासावं लागेल परत. हा, आता झालं वाटतं क्लीन. पाणी टाकून बघू पहिला होतंय की नाही क्लीन. झालंय तर असं वाटतंय मला तरी. नाही, अजून थोडं घासावं लागेल, अजून थोडं घासावं लागेल. हात झालाय क्लीन, हे बघा clean done. Two two clean. Last बाकी आहे तवा. आता तो पण घासून झालाय, फक्त पाणी टाकून धुवायचं त्याला. नाही नाही नाही, थोडासा घासावं लागेल. टांग झाला, तवा पण धुवून रेडी झालाय. आता बघा, हा जो प्लॅटफॉर्म घाण झालाय तो परत क्लीन करूयात. ह्याने हा, फायनली सर्व भांडी घासून झालेत. थोडेसे होते, पण भांडे ते घासता घासता कंबरेची वाट लागत झाली. म्हणजे विचार करा की घरातले लेडीज लोक कसे काम करत असाल. म्हणजे मी तर घरातले लेडीज लोक सोडून द्या, मी तर पनूचा विचार करतो, ती बिचारी किती काम करते. सकाळी डब्बा बनवणं, नक्षा मागे लागणं, सर्व काही गोष्टी करणं, भांडे घासणं, जेवण करणं, सर्व काही गोष्टी, कपडे धुणं. मी आता थोडेसे भांडे घासले, माझी कंबर दुखायला लागली यार. ठीक आहे, चला आता जास्त काही नाही. आता थांबा, पण झोपले का बघत नक्ष बघा, दोघंही झोपले शांतपणे. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग मी हा इथेच संपवतोय. जर हा आजचा ब्लॉग छोटासा सिम्पलसा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. हां, आणि आपली गाडीची डिलिव्हरी कधी घेतोय मी हा लवकरच अपडेट देतोय. बाय बाय, भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night.